आपण बघा, या संपूर्ण एम एम आर रिजन मध्ये त्या काळामध्ये काँग्रेसचं जेव्हा सरकार होतं, एकूण अकरा वर्षामध्ये अकरा किलोमीटरचं मेट्रो त्यांनी तयार केली. ज्यावेळी मी मुख्यमंत्री झालो त्यावेळी मी हा निर्णय केला की आपल्याला हा संपूर्ण एम एम आर रिजन हा मेट्रोच्या माध्यमातून या ठिकाणी कनेक्ट करायचा आहे. आणि त्या दृष्टीने चारशे पंच्याहत्तर किलोमीटरचं नेटवर्क या एम एम आर रिजन मध्ये आपण प्लॅन केलं. मला आजही आठवतं की नरेंद्र माझ्याकडे आलाय आणि मला म्हणाले की साहेब, तुम्ही वेस्टर्न एक्सप्रेसवेवर मुंबईमध्ये मेट्रो आणली आहे, पण ही मेट्रो आमच्या मीरा भाईंदरला देखील आली पाहिजे. आणि पंधरा दिवसात मी निर्णय घेतला आणि मीरा भाईंदरची मेट्रो मंजूर केली, त्याचं टेंडर काढलं, त्याचं काम सुरू केलं. आज आपल्याला माहिती आहे ट्रायल झाले आहेत. माझी यानंतरची सभा अंधेरीला आहे. मी सांगितलं होतं लवकर पूर्ण करा, म्हणजे इथनं अंधेरीला मेट्रोनीच जाईन, पण थोडा उशीर झाला. पण या महिन्याच्या जानेवारी महिन्याच्या शेवटापर्यंत आपण ही मेट्रो सुरू करणार आहोत.